नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. उच्च न्यायालय भरती मुंबईचे हॉल तिकीट आलेले आहेत. तुम्ही जर डाउनलोड केले नसेल तर डाउनलोड करून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पेपर हा 3 शिफ्टमध्ये होणार आहे. 5 मे 2024ला सर्वांचा पेपर आहे आणि मुंबई इथे होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsamapada vibhag WRD department, बघा RESULT त्यांनी अजूनपर्यंत जाहीर केलेला नाही. अपडेट काय आहे आपण बघणार आहोत. RESULTची आणखी किती दिवस वाट पाहावी लागणार, निवड यादी जाहीर करण्यास काय हरकत आहे, हे सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वी हे अपडेट आलेलं होतं. jalsamapada vibhag हा वैधानिक असल्याने निवड याद्या लावण्यास कोणताही अडथळा नाही. ही बाब आदर्श आचारसंहितामधील प्रकरण 5 नुसार केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्यसेवा आणि कोणतीही वैधानिक संस्था झालेल्या परीक्षांचे निकाल लावू शकते. जलसंपदाचे अधिकारी निवडणूक आयोग परवानगी देत नसल्याचे कारण देत भरती प्रक्रिया अडवून ठेवत असल्याची तक्रार उमेदवाराकडून होत आहे. हे अपडेट न्यूजपेपरमध्ये काही दिवसापूर्वी आलेलं होतं. आता सुद्धा विभाग तीच माहिती देत आहे की निवडणूक पिरियडमध्ये निकाल जाहीर करण्यासाठी आम्ही परवानगी मागितलेली आहे. जर आम्हाला परमिशन मिळाली तर आम्ही लवकरात लवकर निकाल जाहीर करू. 2 महिन्यापूर्वी जलसंपदा विभागाने वेबसाईटवर एक परिपत्रक जाहीर केलेलं होतं. त्यानंतर त्यांनी वेबसाईटवर कुठलीही अपडेट दिलेली नाही. जलसंपदा विभागाने मुलांच्या मागणीचा विचार करून लवकरात लवकर तात्पुरती निवड यादी तथा कागदपत्रांची पडताळणी यादी जाहीर करून विद्यार्थी वर्गाला दिलासा द्यावा, अशी मागणी विद्यार्थ्यातून होत आहे. जलसंपदा विभागाबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.